तर मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये उर्दू 100% अनुदानित शाळेची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात दिनांक 18 मे 2024ला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. हजरता सरकार नानिमा सोशल असोसिएशन संचलित सय्यद अब्दुल्ला शहा मेमोरियल उर्दू माध्यमिक शाळा, नळदुर्ग, तालुका तुळजापूर येथे शिक्षक पाहिजेत. आमच्या अल्पसंख्याक समाज संस्था उर्दू माध्यमिक विद्यालयात माध्यमिक शिक्षण सेवक पद 100% अनुदानित तत्वावर पुढीलप्रमाणे भरावयाचे आहे. पदाचे नाव माध्यमिक शिक्षण सेवक. भरावयाची पदसंख्या 1. मुख्य विषय भाषा उर्दू. वैकल्पिक विषय इतिहास, भूगोल. शैक्षणिक पात्रता BA. व्यावसायिक पात्रता B.Ed, CET/TET पात्र. माध्यम उर्दू 100% अनुदानित. सूचना: इच्छुक उमेदवारांनी दिनांक 26 मे 2024 रोजी सकाळी 11 वाजता मूळ कागदपत्रांसह मुलाखतीस हजरता सरकार नानिमा संस्था तथा उर्दू माध्यमिक शाळेत हजर राहावे. टीप 1: येणे जाणे खर्च दिला जाणार नाही. 2. अर्ज केला म्हणजे निवड होणार नाही. 3. निवडीचे सर्व अधिकार शासकीय नियमाप्रमाणे संस्था अध्यक्षांकडे असतील. सचिव, अध्यक्ष, मुख्याध्यापक. तर ही होती सविस्तर जाहिरात.